नमस्कार, मी डॉक्टर दीपेश पस्ते आणि आपण पाहत आहात आपले मानवाधिकार न्यूज. Wada तालुक्यातून आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपल्या समोर येते. आपण जर आपले मानवाधिकार न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी Wada तालुक्यातून येते. आदिवासी शेतकऱ्यांच्या नावावर गुजरातच्या कंपनीचा पन्नास कोटींचा रॉयल्टी घोटाळा आपण पाहतोय. वन विभागाच्या जमिनीमध्ये दहा लाख ब्रास मातीचे उत्खनन करण्यात आलेलं आहे. सामाजिक कार्यकर्ते शरद पाटील यांची वन मंत्र्यांकडे तक्रार. पाहूया सविस्तर माहिती काय आहे. मुंबई वडोदरा एक्सप्रेस हायवेच्या कामासाठी मोठ्या प्रमाणावर माती व मुरुमची आवश्यकता आहे. त्यासाठी आदिवासी शेतकऱ्यांच्या जमिनी भाड्याने घेऊन त्यामध्ये नियमबाह्य उत्खनन करून गौण खनिजाची विक्री करणाऱ्या दलालांची मोठी टोळी पालघर जिल्ह्यामध्ये सक्रिय झाली आहे. या दलालांच्या टोळीने मोठ्या रॉयल्टी घोटाळा केला असल्याचे उघडकीस आले असून सामाजिक कार्यकर्ते शरद पाटील यांनी मुख्यमंत्री व वन मंत्री यांच्याकडे लेखी निवेदनाने तक्रार केली आहे. मुंबई वडोदरा एक्सप्रेस हायवेचे काम गुजरात येथील Monte Carlo Vadodara expressway private limited या कंपनीने मासवण ते गंजाड या दरम्यानातील पन्नास किलोमीटर ते सत्याहत्तर किलोमीटर या परिसरामध्ये माती व मुरुम भरावाचे काम घेतले आहे. हा भराव करण्यासाठी कंपनीने नागझरी येथील एका दलालामार्फत विक्रमगड तालुक्यातील आदिवासी शेतकरी गणपत नडगे यांचे सर्वे नंबर एकशे सव्वीस एक मधील दोन पॉईंट एकोणचाळीस हेक्टर जमीन भाड्याने घेतली होती. मात्र या जमिनीतून नियमबाह्यरित्या मोठ्या प्रमाणावर उत्खनन केल्यानंतर याच जमिनीलगत असलेल्या वन खात्याच्या व वन विभागाच्या जमिनीमधून सुमारे दहा लाख ब्रासपेक्षा जास्त माती व मुरुमचे उत्खनन केले आहे. त्यासाठी शेकडो झाडांची कत्तल केली आहे. या संदर्भात शरद पाटील यांनी तक्रार करताच कासा एफडीसीएमच्या अधिकाऱ्यांची कंपनीचे पाच डंपर वाहतूक करताना पकडले व त्यांच्यावर कारवाई केली आहे. या संदर्भात बोलताना शरद पाटील यांनी सांगितले की मॉन्टो कार्लो कंपनीने पालघर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये फक्त पंच्याऐंशी हजार ब्रासची रॉयल्टी भरली आहे, तर सुमारे पन्नास कोटीहून अधिक रॉयल्टी बुडवली आहे. या रॉयल्टी घोटाळ्यामध्ये महसूल व वन विभागाचे अधिकारी सुद्धा सामील आहेत. एफडीसीएमच्या जागेमधून उत्खनन करताना सर्वे नकाशा बदलला आहे, तर वन अधिकाऱ्यांना पैसे देऊन उत्खनन केले व झाडे तोडली आहेत. कोनगाव येथून गौण खनिजांची वाहतूक करताना सर्व नियम पायदळी तुडवलेले आहेत. म्हणून ज्या जागेवर उत्खनन झाले आहे त्या जागेचे त्रयस्थ यंत्रणेमार्फत मोजमाप करावे. जेवढे उत्खनन झाले तेवढी रॉयल्टी दंडासह वसूल करावी. वृक्षतोडीमध्ये व वन खात्याच्या जमिनीमध्ये झालेल्या उत्खननास जबाबदार असणाऱ्या वन अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. अवैध वाहतूक करणारी सर्व वाहने जप्त करावीत अशी मागणी शरद पाटील यांनी या निवेदनात केली आहे. दरम्यान तक्रार झाल्यानंतर वन विभागाने पाच डंपर पकडून कारवाईचा देखावा केला. मात्र वाहतूक करण्यासाठी पासष्ट डंपर व आठ पोकलन वन अधिकाऱ्यांनी पैसे घेऊन सोडून दिली असा आरोप शरद पाटील यांनी या निवेदनामध्ये केला आहे.